नमस्कार, मी मोनाली रोंदळ तुमचे स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. आता ही भाजी बघून तुम्हाला लक्षात आलेच असेल ही भाजी कोणती. आमच्याकडे या भाजीला तांदुक्याची भाजी म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात नक्कीच मला सांगा. चला, सर्वात प्रथम छान अशी भाजी निवडून घेतली. आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे ह्या अशा भाज्या जास्त मिळतात. सीझन वाईज ज्या भाज्या भेटतात ना त्यांचा भरपूर उपयोग करून घ्यावा असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे मी काय करते, मार्केटमध्ये गेली आणि मला एखादी जर नवीन भाजी दिसली ना तर शक्यतो मी ती भाजी घेण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे कसं थोडंसं वेगळी चव राहिली किंवा वेगळं आपण काहीतरी ट्रायल केलं ना तर दोन घासही जास्तीच येत जातात. आणि ह्या भाज्यांना मे बी रानभाज्या असं म्हणतात, म्हणजे त्या पावसाळ्यातच जास्त अवेलेबल असतात आणि ह्या करायला पण खूप सोप्या असतात. त्यांना काही जास्त करायची गरज पडत नाही आणि चवीला म्हणाल तर खूपच छान अशा लागत असतात. त्याच्यामुळे ट्रायल करायला काहीच हरकत नाही. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेजण हे आवडीने खातात आणि करायला म्हटले तर खरंच खूपच सोपी आहे. तुम्हीसुद्धा कधी ही भाजी ट्रायल केली आहे का? मला तरी वाटतं की ऑलमोस्ट बऱ्याच घरांमध्ये ही भाजी बनत असते. फक्त करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात, पण भाजी नक्की बनत असेल एवढं मात्र खरं आहे. शक्यतो ही भाजी साधी सिंपलच बनवते. मस्त असं कढईत तेल घ्यायचं, छान ते कडकडीत गरम होऊ देते आणि त्याच्यानंतर जिरं मोहरीची फोडणी देऊन कांदा छान परतून घ्यायचा. हिरवी मिरची वाटत असेल तर तुकडे करून टाकायचे, लहान मुलं असेल तर शक्यतो मी तशीच टाकते. जर मोठ्यांसाठी करायची म्हटली तर मिरचीचा छान ठेचा करून टाकायचा आणि त्याच्यानंतरच त्याच्यात आपले जे मसाले असतात रेग्युलर, काळा मसाला, गोडा मसाला, ते छान टाकून घ्यायचे आणि ते सुद्धा छान परतून घ्यायचे. मसाले छान परतून झाल्यानंतर आपण स्वच्छ क्लीन करून ठेवलेली भाजी त्याच्यात ॲड करायची. सुरुवातीला ही भाजी खूप दिसते, म्हणजे कढईच्या सुद्धा बाहेर येते, पण जसजशी शिजायला लागते ना तसतशी भाजी ही कमी होत जाते. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, मोजून 5-10 मिनिटात ही भाजी शिजायला लागते. आता वरून पूर्ण भाजी टाकली होती म्हणून मग खालचा मसाला हा वरती करून घ्यायचा, जेणेकरून पूर्ण भाजीत मसाला मिक्स होतो, एक सलग भाजी हे होते आणि जसजशी भाजी शिजत जाते तसतसं भाजीचा आकारमानसुद्धा हा कमी होत जातो.
भाजी छान शिजून झाल्यानंतर त्याच्यात शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक करून त्याचा कूट या भाजीत टाकायचा. हे केव्हा टाकायचं? जेव्हा आपल्याला भाजी उतरवायची, म्हणजे आपली भाजी शिजायला 1-2% बाकी असेल, अशा वेळी छान शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि छान मिक्स करून झाल्यानंतर मोजून 2-3 मिनटं गॅस चालू राहू द्यायचा आणि छान नंतरून बंद करायची. आता ही आपली भाजी रेडी आहे खाण्यासाठी. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्कीच तुम्ही सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे बनवता हे सुद्धा सांगायला विसरू नका. चला आता इथेच थांबते, लवकर भेटू, बाय.